वाईट लोकांशी या 10 पद्धतीने वागा, त्यांना त्यांची लायकी समजेल. वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात. त्यांच्याबरोबर कितीही चांगले वागा, पण ते त्यांचे गुण दाखवतात. म्हणतात ना, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच. म्हणूनच अशा लोकांकडे दुर्लक्ष केलेलेच बरं. ते म्हणतात ना, कुत्रा आहे तो भुंकणारच, म्हणून दगड न मारता बिस्किट किंवा भाकरी खायला देऊन पुढे निघून जायचे. नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबात भाव देऊ नका. कारण तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष कराल तेवढाच त्यांचा माज, घमंड लवकरात लवकर उतरेल. या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजू नका, कमजोर पडू देऊ नका. कारण एकदा का तुमची कमजोरी म्हणजेच तुमचा वीक पॉईंट यांना कळाला की त्यांचा फायदा ते लोक नेहमीच घेत राहतील. मित्रमैत्रिणींनो, अशा लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल तर एकच मंत्र आहे, तो म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. घमंडी लोक, तुमच्यावर जळणारे लोक तुमच्या एका चुकीची कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात. म्हणून त्यांच्यासमोर आपला ॲटिट्यूड असा ठेवायचा की ते आश्चर्यचकित झाले पाहिजेत. मूर्ख लोकांना ज्ञान द्यायला जाऊ नका, त्यांना कधीही शहाणपण सांगू नका. कारण ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचली रात्रभर गीता आणि सकाळी उठून रामाची आई कोण तर सीता. अशी लोकं तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, तुमच्याबद्दल वाईट गोष्टी पसरवत असतात. पण या सर्व कृतीवर शांत राहणं, त्यांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देणं त्या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्याप्रमाणे आहे. अशा वाईट लोकांना भांडण करायची सवय असते, त्यामुळे ते तुमच्याशी भांडणाचे कारण शोधत असतात. म्हणून या मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि त्यांच्याशी वाद करून त्यांना महत्त्व देण्यापेक्षा आपला मार्ग, आपले यश कशात आहे तेच पाहिलेलं बरं. अशा लोकांना स्वतःच्या मानसन्मानाची अजिबात पर्वा नसते, म्हणून यांना चार लोकात अजिबात किंमतही नसते. म्हणून अशा लोकांच्या नादी लागून आपलेही महत्त्व कमी करायचे नाही. आपण फक्त शांत राहायचं. मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातून दाखवतातच, त्यामुळे त्यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्यायचे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. प्लीज सपोर्ट करा.